शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण आपल्या टोमॅटो पिकाला फवारणी करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण दोन औषध घेतलेले आहेत. तर ते औषध कशासाठी घेतलेले आहे तर याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहू. शेतकरी मित्र हो, आपली टोमॅटो बांधणी पूर्ण झालेली आहे आणि आता दुसऱ्या वेळेसची बांधणी एक चार दिवसामध्ये येईल. तर शेतकरी मित्र हो, आपल्या टोमॅटो पिकामध्ये कुठं बारीक बारीक टोमॅटो धरत आहेत, तर त्यामध्ये आपल्या टोमॅटोला कुठं कुठं बारीक बारीक डाग पडत होते आणि आपल्या पानावर छोटे छोटे करप्याचे डाग पडत होते. त्यासाठी आपण दोन औषध घेतलेले आहे. तर त्यामध्ये एक घेतलेलं आहे स्ट्रेप्टोसायक्लिन आणि त्यासोबत एक आपण टॉनिक घेतलेला आहे. हे स्ट्रेप्टोसायक्लिन कशासाठी, तर हे आपल्या टोमॅटो पिकावर म्हणजे आपल्या टोमॅटोच्या फळावर हे बारीक बारीक छोटे छोटे डाग पडत होते, त्यासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिन हे औषध मारलेलं आहे. आणि त्यासोबत एक टॉनिक म्हणजे आपल्या टोमॅटो पिकाचा फुटवा व्हावा आणि त्यासोबत फुलकळी जास्त निघावी म्हणून त्यासाठी एक टॉनिक मारलेला आहे. तर शेतकरी मित्र हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि इतर कोणत्या पिकाविषयी जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. धन्यवाद.